दोन दिवसांपूर्वी गोवा नार्कोटिक्स विभागानं पिंगुळीतल्या एका तरुणाकडे पंचवीस लाखाचे अंमली पदार्थ सापडल्यानं त्याच्यावर कारवाई केली. त्या कारवाईनंतर आता कुडाळ पोलीस अलर्ट झाले आहेत असा आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी केला आहे. दरम्यान आम्ही चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी याबाबतचं पत्र कुडाळ पोलिसांना दिलं होतं, पण त्यावर पोलिसांनी काही आवश्यक कारवाई केली नाही. त्यामुळे अंमली पदार्थ विक्री किंवा वाहतूक करणाऱ्यांशी पोलिसांचे लागेबांधे आहेत का असा सवाल देखील धीरज परब यांनी उपस्थित केला आहे. मनसेकडे या अंमली पदार्थ विक्रीबाबत अधिक माहिती असून आम्ही ती माहिती गोवा नार्कोटिक्स विभागाला देणार आहोत असंही परब यांनी सांगितलं. Kudal M I D C rest हाऊसमध्ये ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहुयात.
दोन दिवसापूर्वी पासून जो कुडाळ आणि सिंधुदुर्गाचा उल्लेख करून ड्रग्सशी संबंध जोडला जात आहे, त्याच विषयीची आजची महाराष्ट्र निर्माण सेनेची प्रेस आहे. लाखो आणि करोडो रुपयांचा ड्रग्ज सिंधुदुर्गमधून गोवा राज्यामध्ये जाऊन त्याला तिथे पोलिसांदेखत, आपल्या महाराष्ट्र पोलिसांदेखत जाऊन गोवाचे नार्कोटिक्स टीम त्या ठिकाणी पकडते. आणि ह्या सर्व न्यूजमुळे आज पिंगुळी, कुडाळ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव आपलं मोठ्या प्रमाणावरती खराब होत चाललेलं आहे. याच विषयावरती अनुसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या टीमने संशयित जो आरोपी पकडला आहे परवेज अली खान, त्याचा एम I D C मध्ये एका कंपनीमध्ये सततचा वावर होता आणि त्या वावरासंदर्भात कुडाळ पोलीस स्टेशनला आम्ही दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी लेखी पत्र देऊन पोलिसांना इंटिमेट केलेलं. त्या त्यामध्ये या कंपनीचा plot number M I D सीचा, त्या कंपनीचं रजिस्टर असणारं नाव हे या पत्रामध्ये नमूद केलेलं होतं. अशी अशी सस्पेक्टेड घटना किंवा गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत, तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्या, हे पोलिसांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलेलं होतं. चर्चा करत असताना पोलिसांबरोबर आम्ही ड्रग्ज, गांजा ह्याचा उल्लेख सुद्धा बोललेलो होतो पोलिसांबरोबर, परंतु त्या घट त्या पत्रावरती किंवा त्या आमच्या निवेदनावरती कुठल्याही प्रकारचं पोलिसांनी गांभीर्य घेतलं नाही आणि त्यावरती पूर्णपणे दुर्लक्ष केलं आमच्या ह्या सगळ्या पत्रव्यवहारावरती. आणि तब्बल एक महिन्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा केला, जाऊन सर्वजण भेटलो की आमच्या बाबा ह्या पत्राचं तुम्ही काय केलं, तर चौकशी चालू आहे, बघतो असं उत्तर देण्यात आलं. सततच्या पाठपुराव्यानंतर एक साधारण एक दोन महिन्यानंतर आम्हाला पत्र देण्यात आलं की आम्ही परप्रांतीयांची चौकशी केली आणि तिथे ते सगळं आलबेल आहे असं आम्हाला त्या ठिकाणी चौकशी अंती पोलिसांकडून सांगण्यात आलं.
त्यावेळी पोलिसांकडे आम्ही ही सगळी इन्फॉर्मेशन दिली. त्यावेळी पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तो कोण सस्पेक्टेड माणूस आहे, त्याचं नाव काय, तो कोणती गाडी वापरतो किंवा काय आणखीन त्याच्याविषयीची माहिती द्या, डिटेल्स, त्याची कुठे जाणं आहे, कुठे येणं आहे, ते कधी त्याचा वावर आहे, कधी जातो कधी येतो, ह्या गोष्टी सांगण्या इतपत आम्ही तेवढी आमच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती. पण जी आम्हाला संशयास्पद माहिती मिळाली ती सजग नागरिक म्हणून, एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी म्हणून लोकहितासाठी आम्ही ती पोलिसांकडे दिलेली. त्या बातमीमध्ये किंवा त्या पत्रामध्ये गोपनीयता होती की पोलिसांकडून कारवाई होईल म्हणून आम्ही त्याची वाच्यता इतर ठिकाणी कुठे केली नाही की त्याच्यामुळे ते सस्पेक्टेड माणसं अलर्ट होतील, कारवाई झाली पाहिजे, ही याच्या मागची आमची भूमिका होती. परंतु तसं काहीच झालं नाही आणि संबंधित कंपनीचा जो मॅनेजर आहे त्याचं नाव सियाज सियाज तर तो आणि हा आरोपी यांची रोज बैठक होते. ते त्या ठिकाणी रोज त्या कंपनीमध्ये येतात, रोज त्यांची उठबस असते. बरं, त्या एम I D C मध्ये दीडशे दोनशे कंपन्या आहेत, परंतु त्याच एका पर्टिक्युलर प्लॉटवरती आणि त्याच एका कंपनीमध्ये ह्यांचा वावर असल्याबाबतची माहिती आम्ही पोलिसांना दिली होती. तरी सुद्धा त्या ठिकाणी काय हे झालं. बरं, ती कंपनी आहे ती भंगाराची कंपनी आहे. त्या कंपनीचे मालक हे स्वतः गोव्यातले आहेत. मालकांच्या साठ सत्तर लाखाच्या वरच्या गाड्या आहेत. आता या भंगारातून एवढ्या मोठ्या अर्थ कारण काय आहे त्याच्या मागचं त्याची कल्पना नाही, पण ही सर्व माहिती आम्ही त्यावेळी पोलिसांना दिलेली. असा असा विषय चालू आहे, असं असं आहे, हे सगळं झालेलं. परंतु आता दोन दिवसापूर्वी जेव्हा गोवा पोलिसांनी पंचवीस लाख रुपयाच्या मुद्देमालासह जेव्हा आरोपीला रंगेहात पत्रदेवीला पकडलं, त्यावेळी ही संपूर्ण जी काही आपली पोलीस यंत्रणा होती ती हादरली आणि ह्या सर्व विषयाला कामाला लागली. आता काय कोण कुठे फिरत होते, आम्ही ज्या ठिकाणी संशय व्यक्त केलेला त्या ठिकाणी पण पोलिसांच्या वाऱ्या वाढल्या त्या संबंधित कंपन्याकडे, त्या कंपनीमध्ये. ह्या सर्व घटना घडल्यानंतर कुठेतरी ही गोष्ट आम्ही सजग होतो, आम्ही अलर्ट होतो, ही बाब सर्वांसमोर सांगण्यासाठी आज आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. ही जी पंचवीस लाख रुपयाचा माल आज गोव्यामध्ये जाताना पकडला तो पहिल्यांदाच पकडला असं नाही. आज त्याची टीप पोलिसांना मिळाली, वारंवार ती गोष्ट घडत होती म्हणून आज पोलिसांनी, पण याच्या आधी करोडो रुपयाचा मुद्देमाल किंवा करोडो रुपयाचे ड्रग्सची तस्करी निश्चितपणे निश्चितपणे झालेली आहे, याबद्दल कोणती शंका नाही. आणि परत मुंबईतून हा माल गोव्याकडे जात होता, म्हणजे हे मोठ्या टोळीमध्ये ह्या सर्व गोष्टींचा लिंक आहे, ह्याच्या पाठीमागे मोठं रॅकेट आहे. आता पोलिसांच्या ह्या कारवाईमध्ये फक्त आरोपीला अटक करून कारवाई करून सोडून दिलं जात आहे की त्या आरोपीच्या पूर्ण मुळापर्यंत शोधण्याचं पोलीस त्या ठिकाणी त्याला इम्पॉर्टन्स देत आहेत. आता हे सर्व आहे ते गोवा पोलिसांकडे आहे. मग त्या अनुषंगाने आमच्याकडे जी काही माहिती आहे, आमच्याकडे जे काही आणखीन इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही गोव्याच्या नार्कोटिक्स टीमला जाऊन भेटून देण्याचे आमचं आम्ही एक आमचं एकमत केलेलं आहे आणि त्या पद्धतीत आम्ही पुढे आगामी काळात करू. बरं, ही सर्व जी काही परप्रांतीय लोकांविषयीच्या काही ह्या अशा गोष्टी घडत आहेत त्याविषयी मनसेकडून वारंवार निवेदनं दिली गेली आहेत. जवळजवळ दहा ते पंधरा निवेदनं परप्रांतीयांच्या माध्यमातून दिलेली आहेत. आज पिंगुळी आणि कुडाळचं नाव घेतलं जात आहे, परंतु सस्पेक्टेड आरोपी परवेज अली खान हा प्रॉपर उत्तर प्रदेशचा आहे. आरोपीचं मूळ हे उत्तर प्रदेश आहे. लॉकडाऊन मध्ये तो पिंगुळीला आला, पिंगुळीला त्याने एका ठिकाणी आश्रय घेतला आणि तो आज त्या ठिकाणी आरोपी म्हणून अटक झालेला आहे. परंतु हा प्रॉपर इथला मुस्लिम नाही, त्याच्यामुळे कुठेतरी या नवीन ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या धार्मिक तेढामध्ये हे तेढ येता कामा नये, कारण हा मूळ उत्तर प्रदेशचा मुस्लिम आहे. हे म्हणजे ही सुद्धा आम्ही माहिती आमच्याकडे आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर आज गोव्याच्या न्यूज चॅनलमध्ये सिंधुदुर्ग आणि कुडाळ याचा फार मोठ्या प्रमाणावरती उदो केला की बघा गोव्या राज्यात आमच्या ड्रग्ज कुडाळमधून सिंधुदुर्गमधून आलेत. मग असं असताना आज कुडाळ आणि पिंगुळी किंवा सिंधुदुर्गातल्या लोकांना गोव्यामध्ये एक वेगळ्या नजरेने आज भविष्यात पाहिलं जाणार आहे. पण ह्या गोष्टीला खूप मोठं गांभीर्याने आपण सर्वांनी घेतलं पाहिजे की आज कुडाळ म्हटल्यानंतर तुम्ही कुठेतरी कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाल, कुठल्या आणखीन रिलेटिव्हकडे जाल, तर त्या कुडाळ मग त्यांना ती गोष्ट क्लिक होईल की आज भाऊ पंचवीस लाख रुपयाचं ड्रग्स त्या ठिकाणी कुडाळ आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आला. त्याचबरोबर आज सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे किंवा त्याला मान्यता मिळालेली आहे. मग उद्या आमच्या पर्यटन जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या ड्रग्सच्या नावाला आमचं नाव जोडल्यामुळे ह्या आमच्या उद्योग व्यवसायांवरती पण पर्यटकांचा परिणाम होऊ शकतो, अशी सुद्धा भीती आमच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे. ह्या बरं ही ही जी काही तस्करी आहे ती ह्या स्वतः हे ह्या ड्रग्सचे अधीन झाल्यामुळेच ह्यांची ही लिंक आहे. आणि त्याचबरोबर कुडाळमधलेही युवक किंवा कुडाळमधलेही आणखीन त्याचे सहमित्र परिवारातले लोक ह्या सगळ्या ह्या उद्योगांमध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामधून ह्या नवयुवकांमध्ये व्यसनाधीनता आणि चोरी, खून, बाकीच्या गोष्टी, दरोडे, या व्यसनासाठी पैसे कुठून आणणार, ह्या सगळ्या गोष्टींची पण भविष्यात वाढ होऊ शकते, ती सुद्धा आमच्या मनामध्ये भीती आहे. त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी आल्या आल्या सांगितलं की दारू, जुगार, मटका, ड्रग्स बिग्स ह्या सगळ्या गोष्टी गोष्टींना तुम्ही आता म्हणजे फार हे जायचं अजिबात खपवून घेणार नाही. परंतु पालकमंत्री त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलून गेले, परंतु पालकमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही पाठीमागे जे काय बोलतात ते पाठीमागे बघा, ते अधिकारी ते फॉलो करतात की नाही. ही एक पालकमंत्र्यांना आमच्याकडून एक विनंती आहे, तुम्ही बोलतात पण त्याच्या पाठीमागे अधिकारी काय करतायत की नाही ते पण तुम्ही भविष्यात त्याच्यावरती पण लक्ष ठेवा.
त्यामुळे आगामी काळात आम्ही ह्या सर्व जी काय आमची माहिती होती त्याविषयीची आम्ही गोव्याच्या नार्कोटिक्स टीमला भेटण्याचे आमचं मनोधैर्य आहे. आणि पोलिसांनी पण अलर्ट राहून ह्या ज्या काय मी आता शंका आणि भीती व्यक्त केली आहे त्याविषयी अलर्ट राहून मग आपलं भविष्यात काम करावं. कुठेतरी आज पंचवीस लाखाचे ड्रग्ज जप्त झाल्यानंतर खडबडून जागी झालेली पोलीस यंत्रणा आहे, तिनं नेहमीच ह्या सर्व गोष्टींमध्ये आपलं लक्ष आणि काम योग्यरित्या करावं अशी मागणी महाराष्ट्र निर्माण सेनेकडून आम्ही करतोय. आमच्याकडे त्याबद्दलचे पोलिसांना आम्ही भेटल्यानंतर पोलीस म्हणायला लागले मग त्याचं नाव काय आहे, कोण, आता पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव आम्हाला त्यावेळी माहित नव्हतं, पण अशा पद्धतीतलं आहे त्या ठिकाणी होत आहे याची कल्पना आम्हाला झालेली. मग पोलीस आम्हाला विचारले मग त्याचं नाव काय, मग कुठे राहतो, त्याची कसली गाडी आहे, हे कसं आम्ही सांगू शकतो ना.
तक्रारदाराकडे चौकशी केली.
हा
तक्रारदाराकडे चौकशी.
आम्हाला ते विचारले म्हणून आम्ही त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही फक्त त्या शब्दाचा, परंतु चर्चा करत असताना सर्वांसमक्ष सगळे आमचे पदाधिकारी होते, पोलिसांचे पण त्या ठिकाणी दोन अधिकारी होते, ड्रग्स आणि गांजाचा मी सरळ सरळ उल्लेख त्यावेळी केला होता. आता त्या कंपनीशी संबंध असतील नसतील पण वावर तर होता.
नाही, सहा महिने निवेदन दिल्यानंतर
महिन्यानंतर आम्ही सर्वजण जाऊन पी आयना भेटलो, हा सर्वांना भेटलो प्रत्यक्ष आणि सांगितलं साहेब आमच्या पदाधिकाऱ्यांकडून निवेदन झालेलं त्याचं काय झालं?
हा, परत
पण एस पी ना न भेटण्याचं कारण काय?
नाही ठोस तसं काहीच नव्हतं ना.
आता एवढे तुमच्या एवढ्या तुमच्याकडे असं तुम्ही आता नार्कोटिक माझ्या देऊ शकता असं म्हणता,
नाही नाही ठोसचा विषय नाही हो.
नाही आता लक्षात घ्या साहेब, आता सियाज मॅनेजर हा परवेज अली खान ह्याची आयडेंटिटी झाली, त्या अनुषंगाने आता परवेज अली खान हा इथे गेली लॉकडाऊन पासून राहतोय पिंगुळीत, मग त्या अनुषंगाने आमच्याकडे आता नंतर नाव डिक्लेअर झाल्यानंतर आणखीन त्याच्याविषयीची आम्ही सर्च केला, हा कोणावर उठतो, कोणावर बसतो, कुठे जातो, काय करतो, म्हणून एवढी माहिती आज सांगू शकलो.
मग पी आयच्या वर बरोबर,
नाही, ठोस
आमचे सर्व क्षेत्रातल्या माणसांची रोजची उठणं बसणं आहे, रोजची आम्हाला माणसं भेटतात, त्यामुळे काही इन्फॉर्मेशन आम्हाला कार्यकर्ता म्हणून लोकांकडून मिळत असते.
त्याच एम I D C S पीची कार्यशाळा झाली होती,
हो झाली होती.
पोलिसांवरही संशय आहे.
मला वाटतं त्याच प्लॉटच्या बाजू, त्याच प्लॉटच्या बाजू.
हा हो शंभर मीटरवर हो झाली होती. एस पी साहेब आले होते, त्यांनी आश्वासन पण दिलेलं.
ओके,
पत्र देऊनही पोलिसांनी काय केलं नाही, म्हणजे पोलिसांवर कार्यपद्धतीवर संशय आहे.
हो आज काय विषय आहे बघा, आरोपी आरोपी गावडे साहेब आज आरोपी अटक झाला आहे आणि त्या आरोपीचा आम्ही संशय व्यक्त केलेल्या कंपनीमध्ये रोजचं उठणं बसणं होतं आणि आम्ही ही गोष्ट पोलिसांना सांगितली होती.
ती नंतर अटक झाली. आता तुम्ही दोन महिन्यात देऊन सुद्धा
हा दहाव्या महिन्यात दिला, म्हणजे सहा महिने झाले, सहा महिने झाले या पत्राला. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही पत्र दिलंय.
बरं, जो ज्या ठिकाणी स्पॉटला.